वेलोटी घालून बसलाय, अर्धेला आहे वाटतं. तर मित्रांनो, विचारत विचारत आणि सगळ्यांना विचारत आपण इकडे एकदाच पोचलोय. तर ती काले पण आहेत, काले पण आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी एकांश, तुम्ही पाहत आहात एकांश व्लॉग्स मनापर्यंतमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कुडावल्यात. तर कुडावल्यात एक मंदिर आहे, तर मंदिराचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर तिथे देवी आहे, वळजाई देवी. तर आपण तिकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, इथे छानसं निसर्ग आहे. हे बघा, खाली खाडी आहे. तर मित्रांनो, आता आपण धागावच्या वरती आहोत. तर हे बघा, धागावचा सगळ्या म्हणजे इकडे कुंबले बिंबले आहे इकडे वर, आणि हा धागावचा आहे सगळा. हे बघा, आता आपण निघूया, चला तर मग. तर मित्रांनो, आता आपण घराडीत आलोय. हे बघा, दिसत असेल, हे बघा घराडी. इकडे सिद्धरवाडी आहे. इकडे वरती असा जाण्याचा रस्ता आहे आंतरविद्यालयाचा. तर मित्रांनो, आपण इकडून केशरनाथला पण जातो, तर पुढे आहे तो जरा. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल, इकडे तांब्याची खाण आहे. तर आता ती बंद असते, उन्हाळ्याची चालू असते.
बघा, समोर दिसत असेल. तर मित्रांनो, हे बघा किती सुंदर आहे. तर मित्रांनो, इकडे केशरनाथला जायचा रस्ता आहे. बघा इकडे इकडे केशरनाथला जायचा रस्ता आहे. आपण आता सरळ जाऊ कुडवलात, म्हणजे आवाशीतून तिकडे एक आहे अजून. तर आपण सरळ जाऊ. बघा.
तर मित्रांनो, इकडे भात कापून झाले, तर इकडे अजून आहेत. तर आता 4-5 दिवसात येतील कापायला. आणि काय पावसाचा हे नाही, आपल्या तो कापलेलीच कालच काय पाऊस पडला. बघा नर्सरी. तर ही भराडीतली एक नर्सरी आहे इकडे शेडवई. तर मित्रांनो, हे बघा इकडे शेडवई पांढरेवाडी. आता आपण शेडवईत आलोय. हे बघा इकडे खाली जाण्याचा आवाशीला रस्ता, आपण वरच्या साईडला जाणार आहोत. तर मित्रांनो, सरळ आपण जर गेलो इकडे केलशी आहे, केलशी.
तर मित्रांनो, हे बघा, इकडे शेती बऱ्याचपैकी पिकलेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तो बघा, तिकडे साप आहे, तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल. हो का, बसलाय साप, बघा केवढा आहे. वेलोटी घालून बसलाय, अर्धेला आहे वाटतं. तर मित्रांनो, मारलेला आहे, तर आपल्याला वाटलं की जिवंत आहे, तर मित्रांनो तो मारलेला होता. मित्रांनो, आता आपण थांबलोय थोडासा पाणी पिण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्टली मंदिराशीच भेटूया. तर मित्रांनो, हे बघा, इथे शंकराची पिंडी आहे. तर आपण इकडून ह्या मार्गी जर गेलो तर दररोज इकडे पाया पडतो. तर मित्रांनो चला, हे बघा, कुडावले लिहिलं आहे, जागृत देवस्थान कुडावले, नंदीश्वर महा. तर मित्रांनो, आपला दर्शन झालाय. तर आता चला आपण जाऊया कुडावल्यात देवा मंदिराकडे. चलो. तर मित्रांनो, विचारत विचारत आणि सगळ्यांना विचारत आपण इकडे एकदाच पोचलोय. तर देवीने आणले हे बघा, धबधबा पण आहे वाटतं खाली, आवाज येतोय धबधब्याचा पण. हे बघा, तुम्हाला येत असेल. चला मित्रांनो, मग तर मित्रांनो, एकदाच आपण इकडे पोचलो. हे बघा, तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे आणि इथं आल्यावर खूप आनंद झाला. आणि मित्रांनो, इकडे बघा, खूप सुंदर आहे इकडे. तर निसर्ग पण चांगला आहे. चला, मोठी रहाट पण आहे, आता चढायचं आपल्याला. तर मित्रांनो, आता ही फक्त पावसाळ्याचीच नदी चालू असते, नंतरला उन्हाळी. हे बघा, इकडून जायला वाट आहे उन्हाळची. पावसाळची इकडून वरतून ब्रिज वरून जातात. हे बघा, ब्रिज आहे. तर आता खाली पाणी आहे. वाटतं 400-200 पायऱ्या असतीलच, पण आपण काही इकडे कधी आलो नाही आहे. हे बघा, खूप चांगलं आहे नजारा, खूप आनंद झालाय मला. तर मित्रांनो, इकडे खाली धबधबा आहे, तर तुम्हाला इथून दिसत असेल. हे बघा, ह्याच्या खाली उतरत असेल पाणी, मोठा धबधबा असेल असं वाटतं. तर मित्रांनो, इथे बघा खूप मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा, वळजाई देवी. तर मित्रांनो, बाग बघा किती सुंदर बनवलेली आहे. झाडं, फुल झाडं, शोची झाडं. तर मित्रांनो, इथे खूप मस्त शांतता वाटते.
तर मित्रांनो, हे बघा, नैसर्गिक वेलींपासून छत बघा कसं बनवलेलं आहे देवीला. तर मित्रांनो, आपल्या गावात काली खेकडी भेटतात आणि मी ही पहिल्यांदाच बघतोय लाल खेकडी बघा. तर त्यात एक काले पण आहेत, काले पण आहेत मित्रांनो. कसं आता. तर मित्रांनो, हा बघा गवत बघा किती छान दिसतोय, मोठा आहे. आहेत. तर मित्रांनो, हे बघा नदीच्या जवळच मंदिर आहे. तर इथं एक मोठी चिंबोरी होती, ती आपल्याला बघून पळालेली आहे. तर मित्रांनो, खूप शांतता आणि एकदम भारी वाटतंय, एकदम भारी. तर मित्रांनो, चला आता वरती आपण जाऊया. तर मित्रांनो, वरती जायला 150-200 पायऱ्या आहेत असं वाटतंय. तर मित्रांनो, आपल्याला वाटलं खूप पायऱ्या असतील, पण नाही, जवळ आहे. हे बघा वरती पण आहे तिथे. मित्रांनो, वरती येऊन अजूनच भारी वाटतंय.
तर मित्रांनो, स्वच्छता बघा किती छान आहे. तर मित्रांनो, हे बघा सोन्याचं झाड, म्हणजे या झाड आहे ना सोन्याचं बोलतात. तर हा बघा. तर मित्रांनो, इथे मारुती रायाचं मंदिर आहे बघा. तर मित्रांनो, हे बघा किती मोठी झाड आहेत इकडे, चाफ्याचं झाड. तर मित्रांनो, इकडे बघा स्वच्छता बघा किती आहे. वरती घर आहेत. तर इकडे मैदान आहे वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा हा कुठला फूल आहे. तर मला काय माहिती नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठला फूल आहे. आणि मित्रांनो, हा पण सांगा बघा व्हाईटवाला हातात आला. ही मित्रांनो मोठी राट आहे आणि जुनी पण आहे राट. हे बघा मित्रांनो, हे बघा किती छान वाटतंय मागच्या साईडने मंदिर. आणि मित्रांनो, मी इकडे पहिल्यांदाच आलेलो आहे. तर मित्रांनो, इकडे शंकराचं मंदिर आहे.
तर मित्रांनो, हे बघा कोरीव काम अतिशय सुंदरसं केलेलं आहे कोरीव काम हे बघा. आणि इथे उभं राहून एकदम छानसं वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला घाट कशी वाटली आणि मंदिर कसं वाटलं तुम्ही नक्कीच कमेंट सांगा. आणि इथं आल्यावर खूप शांतता आणि मन प्रसन्न होतं, तुम्ही पण इकडे भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, tata, see you. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
Yeah.